बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या अंतिम टप्प्यातील प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवारी 28 सप्टेंबर रोजी जम्मूमध्ये पोहोचले. MA स्टेडियमवर विजय संकल्प महारॅलीला संबोधित करताना ते म्हणाले, जम्मू काश्मीरमध्ये भाजप पूर्ण बहुमताने पहिले सरकार स्थापन करेल हे निश्चित आहे. पंतप्रधान म्हणाले, गेल्या काही दशकांमध्ये येथे फक्त काँग्रेस, नॅशनल कॉन्फरन्स आणि PDPचे नेते आणि कुटुंब वाढली आहे. आठवा तो काळ जेव्हा सीमेपलीकडून रोज गोळ्यांचा वर्षाव व्हायचा, तिथून गोळ्या झाडल्या जायच्या आणि काँग्रेसचे लोक पांढरे झेंडे दाखवायचे. भाजप सरकारने गोळ्यांना गोळ्यांनी प्रत्युत्तर दिलं. दुसऱ्या बाजूचे लोक ठिकाण्यावर आले. आज 28 सप्टेंबर 2016मध्ये आजच्याच रात्री सर्जिकल स्ट्राईक झाला. हा नवा भारत असल्याचं भारताने जगाला सांगितलं होतं. तो घरात घुसून मारतो. सप्टेंबरमध्ये जम्मू काश्मीरमध्ये पंतप्रधान मोदींची ही तिसरी आणि शेवटची निवडणूक रॅली होती. तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यात 1 ऑक्टोबर रोजी बांदीपोरा, कुपवाडा, बारामुल्ला, उधमपूर, जम्मू, सांबा आणि कठुआ जिल्ह्यातील 40 जागांवर मतदान होणार आहे. 8 ऑक्टोबरला 3 टप्प्यात 90 जागांसाठी मतदानाचा निकाल जाहीर होणार आहे. एक तो दिवस होता आणि एक आजचा दिवस आहे. दहशतवाद्यांना माहीत आहे की त्यांनी काही चूक केली तर मोदी त्यांची शिकार नरकातही करतील. काँग्रेस हाच पक्ष आहे ज्यांनी आमच्या न्यायालयात सर्जिकल स्ट्राईकचे पुरावे मागितले होते. आजही काँग्रेस सर्जिकल स्ट्राईकबाबत पाकिस्तानची भाषा करतो. देशासाठी शहीद झालेल्यांचा काँग्रेस कधीही सन्मान करू शकत नाही. 4 दशके काँग्रेसने लष्करी कुटुंबांना वन रँक वन पेन्शनसाठी तळमळत ठेवलं. काँग्रेसने आमच्या सैनिकांशी खोटं बोललं. वन रँक वन पेन्शनमुळे तिजोरीवर बोजा पडेल असं ते म्हणायचे, पण मोदींनी कधीही लष्करी घराण्यांना हितासाठी तिजोरीचं कारण पुढे केलं नाही. सिनेटच्या निवडणुकीत आमचे 10पैकी 10 उमेदवार विजयी झाले. विजय काय असतो हे आम्ही दाखवून दिलं. असाच विजय आम्हाला विधानसभा निवडणुकीत मिळवायचा असून ही त्याची केवळ सुरुवात आहे, असा दावा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी शनिवारी केला. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक घेण्याची परवानगी निवडणूक आयोगाने भाजप कार्यालयातून घ्यावी असा टोलाही त्यांनी यावेळी निवडणूक आयोगाला हाणला. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीतील यशानंतर आज विजयी उमेदवारांनी मातोश्रीवर जाऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी आपल्या विजयाचा जोरदार जल्लोष केला. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आदित्य ठाकरे यांनी सिनेटची निवडणूक ही आगामी विधानसभा निवडणुकीची लिटमस टेस्ट होती असा दावा केला. तसेच विधानसभा निवडणुकीतही असाच विजयाचा गुलाल उधळण्याचा ठाम विश्वास व्यक्त केला. आदित्य ठाकरे म्हणाले, सिनेटच्या निवडणुकीत आमचे 10पैकी 10 उमेदवार विजयी झाले. आता आम्ही स्वस्थ बसणार नाही. विजय काय असतो हे आम्ही काल दाखवून दिलं. असाच विजय आपल्याला येत्या विधानसभेत मिळवायचा असून ही त्याची सुरुवात आहे. मागील 2 वर्षांपासून या निवडणुकीची तयारी केली जात होती, पण सरकारकडून ही निवडणूक लांबणीवर टाकली जात होती.
सिनेट निवडणुकीसाठी आमच्या पक्षाने ऐतिहासिक नोंदणी केली होती. एवढी नोंदणी 40 गद्दार पक्षात असतानाही झाली नव्हती. याला घाबरून भाजप आणि मिंदे सरकारने ही निवडणूक दोनदा रद्द केली. त्यानंतर आमची नोंदणी 13,000पर्यंत कमी करण्याचं कारस्थान रचलं, पण त्यानंतरही आम्हाला या निवडणुकीत 90%हून अधिक मते मिळाली. उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावावर असलेल्या विश्वासामुळे हे शक्य झालं. इस्रायलच्या हल्ल्यात हिजबुल्लाहचा प्रमुख हसन नसराल्लाह मारला गेला आहे. इस्रायलच्या संरक्षण दलाने शनिवारी हा दावा केला. टाइम्स ऑफ इस्रायलच्या वृत्तानुसार IDFनं सांगितलं की 27 सप्टेंबर रोजी लेबनीज राजधानी बेरूतमधील हिजबुल्लाहच्या मुख्यालयावर बंकर बस्टर बॉम्बने हवाई हल्ला केला, जेथे नसराल्लाह देखील उपस्थित होता. IDFने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर लिहिलं आहे की जगाला आता नसरल्लाहला घाबरण्याची गरज नाही, तो दहशतवाद पसरवू शकणार नाही. मात्र नसरल्लाहच्या मृत्यूला हिजबुल्लाकडून अद्याप दुजोरा मिळालेला नाही. दुसरीकडे इस्रायली लष्कराने बेरूतसह लेबनॉनमधील अनेक भागांवर क्षेपणास्त्र हल्ले सुरूच ठेवले आहेत. इस्रायलने बेरूतच्या दहियाह शहरात राहणाऱ्या लोकांना तातडीने हा परिसर रिकामा करण्यास सांगितलं आहे. इस्रायली लष्कराचं म्हणणं आहे की हिजबुल्लाह इस्रायलवर हल्ला करण्यासाठी या ठिकाणांचा वापर करत आहे. तत्पूर्वी शुक्रवारी रात्री उशिरा इस्रायलने हिजबुल्लाहच्या मुख्यालयावर क्षेपणास्त्र हल्ला केला. यामध्ये 6 जणांचा मृत्यू झाला तर 90 जण जखमी झाले. पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्या संयुक्त राष्ट्रात भाषणानंतर सुमारे 1 तासानंतर हा हल्ला झाला. या हल्ल्यात हिजबुल्लाहचा प्रमुख हसन नसरल्लाह याची मुलगी झैनब मारली गेल्याचा दावा इस्रायली माध्यमांनी केला आहे. हिजबुल्लाहने झैनबच्या मृत्यूला दुजोरा दिलेला नाही. इस्रायली चॅनेल 12ने त्यांच्या मृत्यूची बातमी दिली आहे. आनंद दिघे यांना मारलं गेलं हे अख्खा ठाणा जिल्हा जाणतो. त्यांचा घातपात झाला होता असा गंभीर आरोप आमदार संजय शिरसाट यांनी शनिवारी केला. ज्या हॉस्पिटलमध्ये दिघेंवर उपचार सुरू होते ते हॉस्पिटल कायम बंद का करण्यात आले असा सवालही शिरसाट यांनी केला. त्यामुळे दिघेंचा मृत्यू का झाला याची चौकशी करण्याची मागणी शिरसाट यांनी केली आहे. संजय शिरसाट यांनी आज पत्रकार परिषदेत दिघे यांच्या मृत्यू प्रकरणात गंभीर आरोप केले. ठाण्यात प्रत्येकजण दिघे यांचा घातपात झाल्याचा आरोप करतात. दिघे यांना डिस्चार्ज दिला जाणार होता, मात्र डिस्चार्ज द्यायच्या आधीच त्यांचा मृत्यू कसा झाला असा सवाल शिरसाट यांनी केला. संजय शिरसाट म्हणाले की गेल्या अनेक वर्षांपासून दिघे यांचा मृत्यू कसा झाला याबद्दल आमच्या मनात शंका आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्याकडे या प्रकरणात चौकशी करण्यात यावी अशी माझी मागणी आहे. तसेच इतके वर्ष झाले ते हॉस्पिटल सुरू का झाले नाही ही सर्वांच्या मनात शंका कायम आहे. अनेक हॉस्पिटलमध्ये नेत्यांचे मृत्यू झाले आहेत, मात्र ते हॉस्पिटल कधीही बंद झाले नाहीत. मात्र इथेच असं का झालं असा सवालही त्यांनी केला. धर्मवीर सिनेमामध्ये अनेक प्रकरणातील वास्तव मांडण्यात आला आहे, मात्र विरोधकांना कुठल्या गोष्टीची माहिती नसल्यामुळे त्यांच्या पोटात पोटशूळ उठला असल्याचा आरोप शिरसाट यांनी केला. दरम्यान शिरसाट यांच्या आरोपानंतर आता शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटातून काय प्रतिक्रिया येणार याची उत्सुकता आहे.
लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता दिल्यानंतर जानेवारी महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांना पगार द्यायला सरकारच्या तिजोरीत पैसे राहणार नाहीत, असे भाकीत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलं आहे. राज ठाकरे विदर्भ दौऱ्यावर असून अमरावती येथे त्यांनी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना लाडकी बहीण योजनेबाबत भाष्य केलं. राज ठाकरेंच्या या वक्तव्याचं काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनीही अप्रत्यक्षपणे समर्थन केलं आहे. राज ठाकरे म्हणाले की, महिलांना अशा प्रकारे पैसे देण्यापेक्षा त्यांच्यासाठी राज्यात नवीन उद्योग आणावेत, त्यांना रोजगार देऊन सक्षम केलं पाहिजे. सत्ताधाऱ्यांच्या स्वार्थासाठी योजना तयार केल्या जात असतील तर त्याचा राज्यावर परिणाम होईल. राज्य खड्ड्यात जात असेल तर ते चुकीचं आहे. समाजातील कोणताही घटक फुकट काहीच मागत नाही. लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता दिल्यानंतर जानेवारीत राज्याच्या तिजोरीत टणटणाट होऊ शकतो, त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार देता येणार नाहीत, असं म्हणत त्यांनी लाडकी बहीण योजनेवर अप्रत्यक्षरित्या टीका केली आहे. दरम्यान राज ठाकरे यांनी लाडकी बहीण योजनेबाबत केलेल्या वक्तव्याचं काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी अप्रत्यक्षपणे समर्थन केलंय. राज्यासाठी काम करणाऱ्या नोकरदारांचे पगार देण्यासाठी सरकारकडे पैसे राहणार नसतील तर यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट काय असेल, असं प्रणिती शिंदे म्हणाल्या. अजित पवार गटातील नेते प्रफुल्ल पटेल यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना प्रत्युत्तर दिलं आहे. ज्यांच्या पोटात दुखते तेच असे वक्तव्य करतात. आमच्या सर्व बहिणी या योजनेचे आणि आमचे स्वागत करत आहेत, असं प्रफुल्ल पटेल म्हणाले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी जागा वाटपाच्या मुद्द्यावरून विरोधी पक्षाच्या महाविकास आघाडीत मतभेद निर्माण झाल्याचा दावा केला आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने दावा केलेल्या जागांचा आकडा 244 वर जात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या वाट्याला केवळ 44 जागा येत आहेत. यामुळे मविआत ग्रहकलह निर्माण झाला आहे, असं ते म्हणाले. महाराष्ट्रात लवकरच विधानसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यानुसार सत्ताधारी महायुती आणि विरोधी बाकावरील महाविकास आघाडीत जागा वाटपावर गरमागरम चर्चा सुरू आहेत. प्रत्येक पक्ष आपल्या खात्यात अधिकाधिक जागा खेचण्यासाठी प्रयत्नशील आहे. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी जागा वाटपाच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडीत बेबनाव निर्माण झाल्याचा दावा केला आहे. विशेषतः त्यांनी यासंबंधी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यापुढे उभ्या राहिलेल्या पेचप्रसंगावर भाष्य केलंय. प्रकाश आंबेडकर म्हणाले, शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीत 88 जागांच्या खाली एकही जागा घेणार नसल्याचा निश्चय केला आहे. काँग्रेस आणि शरद पवार गटाने मिळून 244 जागांवर दावा केला आहे. यामुळे उद्धव ठाकरे यांच्या वाट्याला अवघ्या 44 जागा येत आहेत. त्यामुळे या प्रकरणी मोठा पेचप्रसंग निर्माण होऊन राजकारण होईल. सर्वात मोठी अडचण उद्धव ठाकरेंची होईल. त्यांना शिवसेना एकत्र असताना जेवढ्या जागा मिळाल्या होत्या तेवढ्याही जागा यावेळी मिळतील का, असा प्रश्न आहे. राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी पुन्हा एकदा आमदार एकनाथ खडसे यांच्यावर निशाणा साधला आहे. तसेच त्यांना आगामी विधानसभा निवडणुकीत आपला पराभव करून दाखवण्याचंही आव्हान दिलं आहे. खडसे यांनी जामनेर येथील मुक्कामी राहून विधानसभा निवडणुकीत माझा पराभव करून दाखवावा, असंही ते म्हणाले. त्यांच्या या आव्हानामुळे जळगावच्या तापमानाचा पारा चांगलाच वाढला आहे.
गिरीश महाजन यांची जळगावच्या जामनेरमध्ये सभा झाली. त्यात त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीवर भाष्य करत आपले राजकीय प्रतिस्पर्धी आमदार एकनाथ खडसे यांच्यावर निशाणा साधला. ते म्हणाले, एकनाथ खडसे यांनी मला पाडण्याची भाषा करू नये. त्यांना मला पाडायचं असेल तर जामनेरला येऊन मुक्कामी राहावं, त्यानंतर मला पाडून दाखवावं. त्यांनी त्यांच्या मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न सोडवावा, त्यानंतर विकासावर बोलावं. एकनाथ खडसे यांना स्वतःची ग्रामपंचायतही जिंकता आली नाही. त्यांनी जामनेरच्या विकासावर बोलू नये. सदैव मी मी करणाऱ्या त्यांच्याकडे आता काय राहिलं आहे? त्यांच्याकडे जिल्हा बँक राहिली नाही, जिल्हा दूध संघ राहिला नाही. आमच्या मंगेश चव्हाण यांनी मुक्ताईनगरला जाऊन मंदा खडसे वहिनी यांचा पराभव केला. आपण जेव्हा अहंकार करतो, गर्व करतो, सर्व काही माझ्यामुळे झालं असं म्हणतो, तेव्हा कसे गर्वहरण होते हे आपल्या लक्षात आलं असेल, असंही गिरीश महाजन यांनी यावेळी बोलताना म्हटलं. देवेंद्र फडणवीस हे आधुनिक अभिमन्यू आहेत, त्यांना चक्रव्यूह तोडता येतो. त्यामुळे चिंगम संजय राऊत यांनी सिंघम फडणवीस यांची चिंता करू नये, अशा तिखट शब्दात भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी शनिवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांच्यावर निशाणा साधताना केली. बदलापूर लैंगिक शोषणातील आरोपी अक्षय शिंदे याच्या एन्काउंटरनंतर उपमुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हातात पिस्तूल असल्याचे काही बॅनर झळकलेत. त्याद्वारे फडणवीस यांची प्रतिमा सिंघमसारखी तयार करण्याचा प्रयत्न केला जात आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एका अग्रलेखाद्वारे या प्रकरणी फडणवीसांवर निशाणा साधला होता. आता प्रवीण दरेकर यांनी त्यांच्यावर जोरदार पलटवार केला आहे. प्रवीण दरेकर शनिवारी एका ट्विटद्वारे म्हणाले,
चिंगम संजय राऊत यांनी सिंगम देवेंद्र फडणवीस यांची चिंता करू नये. आयुष्यभर चमचेगिरी केलेल्या संजय राऊत यांना धर्मवीरची पटाकथा कशी काय कळणार? देवेंद्र फडणवीस हे आधुनिक अभिमन्यू आहेत आणि तुमच्यासारखे किती शकुनी मामा आले तरी त्यांना घेरलं तरी ते चक्रव्यूह भेदण्याची क्षमता आज देवेंद्र फडणवीस साहेबांमध्ये आहे. पत्रा चाळीचा लुटारू राऊत ही पटकथा कशी बरं वाटते? पूर्णपणे मराठी माणसाला देशोधडीला त्या ठिकाणी लावलं हे महाराष्ट्राला माहीत आहे, परंतु इन्फ्रामॅन म्हणून, महाराष्ट्राचा नायक म्हणून देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे, ती या नालायकाला कशी काय कळणार?
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील हे देखील आता दसरा मेळावा घेणार आहेत. त्यासाठी नारायणगडावर जागेची चाचपणी करण्यात येत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली राजकीय भूमिका ते या मेळाव्याच्या माध्यमातून स्पष्ट करतील अशी शक्यता देखील व्यक्त केली जात आहे. त्यामुळे आता या दसरा मेळाव्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. राज्यातील राजकारणात दसरा मेळाव्यांना मोठं महत्त्व आहे. शिवसेनेच्या शिवाजी पार्कवर होणाऱ्या दसरा मेळाव्याची चर्चा जगभर होत असते. आता उद्धव ठाकरे देखील तेथे मेळावा घेतात. त्यातच आता एकनाथ शिंदे हे देखील दुसरा मेळावा घेत आहेत.
दुसरीकडे पंकजा मुंडे बीडमध्ये, तर नागपूरचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दसरा मेळावा देखील चर्चेत असतो. त्यातच आता मनोज जरांगे पाटील देखील दसरा मेळाव्याच्या माध्यमातून मराठा समाजाशी संवाद साधणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत मराठा समाजाचे उमेदवार उभे करण्याची घोषणा त्यांनी याआधी केली होती. त्यामुळे या संदर्भातील भूमिका ते या मेळाव्यात स्पष्ट करतील अशी शक्यता देखील वर्तवली जात आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सहाव्यांदा उपोषण केलं होतं. मात्र अचानक त्यांनी उपोषण स्थगित करण्याची घोषणा केली. त्यानंतर त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगरमधील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इतकेच नाही तर पाटील यांना भेटायला येणाऱ्या लोकांना देखील न येण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. दवाखान्यात कोणीही येऊ नका, लवकरच आपली भेट होईल असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं होतं. त्यानंतर आता दसरा मेळाव्याची चाचपणी त्यांच्या कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील आता दसरा मेळाव्याच्या माध्यमातून आपली भूमिका स्पष्ट करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे.